Breaking news. Bhiwandi लोकसभेचे खासदार माननीय सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांची शहापूर वनविभाग सभागृह आसनगाव येथे शहापूर शासकीय आढावा बैठक संपन्न. ह्या बैठकीला शासकीय अधिकारी, कर्मचारी, शहापूर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्या आढावा बैठकीमध्ये अनेक विषयावर सकारात्मक चर्चा करण्यात आली.
शासकीय कामकाज आढावा बैठक प्रसंगी आपल्या मतदारसंघाचे खासदार साहेब, माजी आमदार साहेब आणि उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, सर्व प्रशासकीय अधिकारी, मी आपला जास्त वेळ न घेता की मी थोडक्यात आजच्या आपल्या या बैठकीची पार्श्वभूमी सांगतो. खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण आज ही एक आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर या आढावा बैठकीमध्ये प्रथमतः आपण प्रशासकीय विभाग निहाय या ठिकाणी आपल्या तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, सर्व स्तरातील ज्या काही लोकांच्या अडचणी असतील त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आपण ही बैठक आयोजित केलेली आहे. प्रथमतः मी जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांना विनंती करतो, जे काही आपले प्रश्न असतील ते अतिशय शांततेने त्या ठिकाणी त्याच्यावर काही तोडगा निघाला नसेल तर आपण त्याला एक ठराविक पिरियड घेऊ आणि त्याच्यावर त्या ठिकाणी कार्यवाही करू. अशा पद्धतीने आज ही बैठक या ठिकाणी आयोजित केली. मी जास्त वेळ न घेता माननीय खासदार साहेब यांना विनंती करतो की आपण या आढावा बैठकीसाठी सुरुवात करा.
अधिकारी, शहापूर तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सगळ्यांचं पहिल्यांदा मी या आढावा बैठकीनिमित्त स्वागत करतोय आणि खास करून सगळ्यांची माफी देखील मागतो. मला खरं म्हटलं तर खूप उशीर झाला, परंतु पुढच्या वेळेस मी वेळेचं बंधन नक्की लक्षात ठेवेल आणि अशा प्रकारचं कधीही गैरसोय होणार नाही एवढं सांगतोय, दिलगिरी व्यक्त करतोय. आज ज्या ज्या खरं म्हटलं तर ज्या तालुक्यात जी कामं अधिकारी वर्ग जे ज्या डिपार्टमेंटचे प्रमुख असतील साहेब, मला जी आता सध्या कामं चालू आहेत, सध्याची कामाची स्थिती काय आहे किंवा प्रस्तावित कुठली कामं असतील ते याची एक मला लेखी माहिती मिळावी आणि त्यांची ज्यांची नागरिकांची कामं असतील एक प्रत मला द्यावी आणि एक प्रत ही संबंधित डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना द्यावी, जेणेकरून आज जरी त्यांना उत्तर देता आलं नाही तरी सुद्धा संबंधित खात्याचे अधिकारी हे तुम्हाला आठ दिवसात लेखी उत्तर तुमच्यापर्यंत देतील. मी देखील ते स्वतः बघेन की नक्की काय अडचणी आहे आणि सर्व जबाबदार मंडळी आहे, आपण सर्व मिळून जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्या ज्या काही समस्या आहेत, सगळे मिळून एकत्रितरित्या आपण सोडवू अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतोय आणि सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा करतोय. धन्यवाद.
बंद झालेली म्हणजे अप्रोच नव्हता होत, आपलं खोदकाम झालं होतं तिथं, परंतु पावसाळा असल्यामुळे तिथं जाता येत नव्हतं आपल्याला आणि पाऊस काही ठिकाणी जास्त होता, तर तिथं थोडं काम आपलं बंद झालं होतं, सुरू होऊन बंद झालं होतं, ते आता सुरू होतील परत. आणि जवळपास सात ठिकाणी आपली पावसाळा असूनही कामं सुरू ठेवली होती आपण टाक्याची कामं. आणि आता
ठीक आहे, तुमचे जेवढे कामं असतील ना मला लेखी मध्ये लिहून द्या. म्हणजे सध्याची कामाची परिस्थिती काय आहे, किती दिवसात पूर्ण होईल, किती कामं पूर्ण झाल्या, हे सगळं लेखी बनवा. या संबंधित कोणाचे काय निवेदन असतील तर ते देऊन टाका. आहे कोणाचं निवेदन या संदर्भात?
एक दोन तीन ट्रान्सफॉर्मर राहिलेले आहेत, ते उद्या आपण रिप्लेस करू.
नाही सांगतो मी, मला माझ्याकडे तसं लेखी तक्रारी पण आहे, आठ आठ दहा दहा दिवस येत नाही.
Yes sir, yes sir. Sir
दुसरी गोष्ट, आता प्रत्येक गावात एक सर्वे करा, जिथं जिथं त्या जुन्या वायर असतील ना, जुन्या तारा, तर त्या चेंज करण्यासाठी किती खर्च येईल अंदाजे तेही तेही एस्टिमेट बनवा, मला सांगा. ट्रान्सफॉर्मरसाठी तुम्ही कुठं काय व्यवस्था आहे, तुम्ही आपल्याकडूनच घेता का दुसऱ्याकडून मागवता, कुठल्या एम I D C मधून, तेही सांगा, कुठून मागवता?
एजन्सी कल्याणला एजन्सी आहे, ती रिपेअर करून आपण जे फेल झाले ट्रान्सफॉर्मर रिपेअर करून पुन्हा ते सप्लाय रिपेअर करून देत आहे.
एजन्सीकडून मागवता, एजन्सी वेळेवर का देत नाही? एजन्सी तर प्रायव्हेट आहे ना.
सर प्रायव्हेट आहे, पण सर आता पावसाळ्यामध्ये डिलिव्हरीचा रेट खूप काउंट खूप झाला आहे, त्याच्यामुळे डिले होते, पण आता सर आपण कव्हर केला आहे. ते रिप्लेस ते उद्या होते.
नाही, एम एस सी बद्दल तुमचं काय म्हणणं आहे? जर कोणाचे निवेदन असेल तर द्या, आणि एम एस सी बी बद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते एक दोन दोन मिनिटं बोला फक्त.
अधिकाऱ्यांना सूचना द्या ना.
नाही सर, आपण लगेच सूचना दिलेल्या आहेत. आपण प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावरती पण ऍडव्हायझरी लावतो.
तुम्ही जर सूचना दिल्या तर तुमचे अधिकारी ऐकत नाही का?
नाही नाही
सूचना दिलं तर
अहो काहीच राहिला नाही भातामध्ये.
सर, पूर्ण नाही, आपण अशी आमचे अधिकारी जाऊन शेतकऱ्यांना औषध टाकायला पाहिजे, त्यांनी फवारणी करायला पाहिजे. नाही, औषध नाही सर, प्रायव्हेट आपले कसं विक्री केंद्र म्हणून औषध शेतकऱ्याला प्रायव्हेट आपल्याकडे दुकान आहे, तिथून औषध घ्यायचं, त्यांनी फवारणी करायची. लोक फवारणी सुद्धा करणार आणि टेम्पररी आहे, कारण आता आपल्याकडे पंधरा हजार शेतकरी आहेत, फक्त चार ते पाच शेतकऱ्यांनी माझ्याकडे येतात. एक म्हणजे not not more than one percent सुद्धा अटॅक आहे. लोकांचं पाणी तर सरसकट पंचनामे करा, अशी परिस्थिती नाही. ते ग्रामपंचायत लागू करा.
ही सत्य माहिती असेल ती द्या. म्हणजे तुम्हालाही नको, मलाही आन्सर नको. उद्या चौकशी केली ती जी माहिती असेल ती मला द्या.
लाईनी पूर्वी टाकला तीस चाळीस वर्षापूर्वी, त्या पूर्ण जीर्ण झालेल्या आहेत आणि पोल आहेत ना, ते पोल पण जीर्ण झालेले आहेत आणि त्याच्यामुळे लोकांची जनावरांना शॉक लागतो साहेब. वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष त्या लोकांना त्याचा मोबदला मिळत नाही. तर हे ऑफिसर फक्त काय सांगतात का इकडनं आम्ही पाठवतो कुठे वरच्या लेवलला, तिकडनं मंजुरी येईल, असा करून शेतकऱ्यांचे एकदम हे होऊन गेलेले साहेब.
त्यांना काय शॉक लागून जर नुकसान भरपाई तर ते सुद्धा त्यांना
पाठवलेत ना साहेब, मिळतच नाही. ते सांगतात वर पाठवलेत, वरून मंजुरी येईल, त्याच्यामुळे विषयच होत नाही साहेब. बऱ्याच लोकांचा हा विषय प्रलंबित राहिलेला आहे.
आता गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनामध्ये पण टाका ना, दोन लाख कृषीकडे योजना आहे.
घर आहेत त्यांना मिळकत पत्रिका आणि त्यांना देण्याचं काम चालू आहे. आतापर्यंत अठ्ठावीस गावांचा पण डेटा देण्यात आला आहे. ऐंशी गावामध्ये.
मी ती अ, आढावा बैठक अ, इथे अ, फॉरेस्ट ऑफिसला अ, आयोजित केली होती, त्याबद्दल अ, साहेब काय तोडगा निघाला, विविध काय काय चर्चा झाली?
नाही, आज या ठिकाणी आहे ना, संपूर्ण तालुक्यातून जे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, पी डब्ल्यू डीचे असतील, आरोग्याचे असतील, बांधकामचे असतील किंवा इतर कुठल्याही पाण्याची समस्या असेल, या सगळ्या समस्या समजून घेण्यासाठी आणि खास करून जे जे शहापुरात कामं चालू आहेत प्रत्येक डिपार्टमेंट त्यांचा एक आढावा घेण्यासाठी मी इथं आलो होतो. बऱ्यापैकी कामांचा आढावा घेतलेला आहे. पुन्हा पंधरा दिवसात या सर्व कामांचं फॉलोअप घेतलं जाईल आणि संबंधित ज्या ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारींचं देखील निवारण करण्याचा मी सगळे अधिकारी वर्ग आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
ओके.